खास दसरा व दिवाळी निमित्त आमच्या सर्व मिनी स्टोर्समध्ये दसरा दिवाळी फेस्टिवल धमाका. खास फेस्टिवल निमित्त असंख्य व्हरायटी उपलब्ध. होलसेल पेक्षाही कमी किमतीत खरेदी. कांजीवरम, बनारसी, jilha Bangalore silk, Madurai silk, Calcutta cotton full व्हरायटीत उपलब्ध. कमी बजेटमध्ये संपूर्ण कुटुंबाची खरेदी. तसंच सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी kurta, safari, branded shirt pant यासाठीही खास कलेक्शन. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
sangli शहरात बुधवारी पडलेल्या 2.5 तास मुसळधार पावसामुळे व्यापारपेठांचं प्रचंड नुकसान झालंय. महापालिकेच्या वतीने येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमवर सुरू असलेल्या दीपावली उत्सवात तर स्टॉलधारकांचे लाखो रुपयांचे नुकसान झालंय. मारुती रस्त्यावरील अनेक दुकानांमध्ये देखील पाणी शिरले. त्यामुळे गेल्या 3 ते 4 दिवसांपासून सजलेल्या दिवाळी उत्सवावर एका पावसाने पाणी फिरवले. तर चिंतामणी नगर, दडगे प्लॉट, राजनगर आदी परिसरातील 50हून अधिक घरात पावसाचं पाणी शिरलंय. sangli शहर आणि परिसरात मंगळवारी दिवसभर ढगाळ वातावरण होतं, तर बुधवारी सकाळी 11 वाजता अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. 2.5 तास पाऊस पडल्यात असल्याने दणादण उडाली. व्यापारी पेठांमध्ये पूर यावा तसं पाणी साचलं होतं. या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांसह फेरीवाले, व्यापारी यांचंही मोठं नुकसान झालंय. आंबेडकर स्टेडियमवर पाणी साचून राहिले. चारही बाजूंनी पाणी साचलं होतं. त्यामुळे स्टॉलधारकांनी पाण्यातून आणि चिखलातून वाट काढत आपलं साहित्य हलवलं. त्याचा फटका विक्रेत्यांना बसलाय. लाखो रुपयांचं नुकसान झालंय. पावसामुळे या सर्व खरेदीवर विरजण पडले. शहरातील प्रसिद्ध मारुती रस्त्यावर पावसाने प्रचंड पाणी साठल्याने दिवाळीसाठी सजलेल्या मुख्य व्यापारी पेठेची दैना उडाली. व्यापाऱ्यांच्या दुकानातही पाणी घुसले. तात्पुरते उभारलेले मंडपासह स्टॉलचं नुकसान झालं. sangli जिल्ह्यातील काही भागांना आज अवकाळी पावसाने झोडपले, तर काही भागात संततधार पावसाने हजेरी लावली आहे. वाळवा, शिराळा, पलूस, कडेगाव, miraj तालुक्यात मुसळधार पाऊस झाला. जोराच्या पावसाने दिवाळी बाजारपेठेवर परिणाम झालाय. पाण्याअभावी करपणाऱ्या ऊस पिकांना मात्र जीवदान मिळाले. ओली अभावी खोळंबलेल्या रब्बी पेरण्यांना आता वेग येणार आहे. सध्या द्राक्ष बागा फुलरावस्थेत असून या पावसाचा द्राक्ष बागेला फटका बसण्याची शक्यता आहे. परिणामी बागेवर डावणी आणि घडकूज होण्याची शक्यता असल्याने द्राक्ष उत्पादक शेतकरी धास्तावलाय. आष्टा व परिसरात जोरदार पाऊस झालाय. तब्बल 7 तास जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे कोरडे पडलेले ओढे नाले वाहू लागलेत. शेते पाण्याने भरून राहिलेत. दुष्काळी सदृश परिस्थिती असलेल्या आष्टा व परिसराला पावसाने झोडपल्याने बळीराजा सुखावला असला तरी काही ठिकाणी ऊस शेती जमीनदोस्त झाली आहे.
जिल्ह्यातील शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा, miraj या 4 तालुक्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा दुष्काळामध्ये समावेश करण्यात आला. त्यास शासनाने मंजुरी दिलेल्या विविध सवलती लागू करण्याचे आदेश jilhadhikari डॉक्टर राजा दयानिधी यांनी काढलेत. पीक कर्जाचे पुनर्गठन, कर्ज वसुलीला स्थगिती तसेच कृषी पंपाच्या वीज बिलात सवलत देण्याचे आदेश देण्यात आले. चालू वर्षी दरवर्षीपेक्षा कमी पाऊस झालाय. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण कमी असल्याचं स्पष्ट झालंय. त्यामध्ये sangli जिल्ह्याचा समावेश आहे. परंतु जिल्ह्यातील शिराळा, miraj, कडेगाव आणि खानापूर या 4 तालुक्यांचा मध्यम दुष्काळी तालुक्यात समावेश करण्यात आलाय. त्याबाबत मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय झालाय. त्यानुसार जिल्ह्यातील 4 तालुक्यांना दुष्काळी सवलती लागू करण्यात आल्या आहेत. हा आदेश 31 ऑक्टोबरपासून लागू करण्यात आलाय. शासनाने आदेश रद्द न केल्यास पुढील 6 महिन्याच्या कालावधीपर्यंत लागू राहणार आहे. sangli शहरातील गोकुळनगरमध्ये नाजूक कारणातून एका तरुणाचा धारदार शस्त्राने मानेवर वार करून निर्घृण खून करण्यात आलाय. तर या हल्ल्यात एक जण जखमी झालाय. विनोद किसन इंगळे असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. तर हनुमंत गोल्हार हा गंभीर जखमी झालाय. सदर खुनाची घटना ही मंगळवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी अशोक किसन इंगळे यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी सराईत गुन्हेगार लखन इसरडे, गजानन इसरडे, राकेश कांबळे उर्फ राख्या याच्यासह चौघांवर गुन्हा दाखल केला. दरम्यान पोलिसांनी रात्रभर तपासाची चक्रे फिरवून संशयित तिघांना ताब्यात घेतले. मृत विनोद इंगळे हा टिंबर एरियामधील गोकुळनगरमधील संजय गांधी झोपडपट्टी येथे राहत होता. मंगळवार दिनांक 7 नोव्हेंबर रोजी रात्री जेवून विनोद हा त्याचा मित्र हनुमंत गोल्हार याच्यासोबत रात्री 10 वाजण्याच्या सुमारास गोकुळनगर येथील गल्ली नंबर 1 येथे चौकात गप्पा मारत उभा होता. यावेळी त्याच परिसरात राहणारे संशयित लखन इसरडे, गजानन इसरडे, राकेश कांबळे उर्फ राख्या हे त्यांच्या 3 ते 4 साथीदारांसह त्या ठिकाणी आले. प्रेमसंबंधांच्या संशयावरून जखमी हनुमंत गोल्हार याचा खून करण्याच्या उद्देशाने मानेवर कोयत्याने वार केला. यावेळी इंगळे हा मध्ये गेले असता चाकूने त्याच्या मांडीवर पाठीत कोयत्याने वार करून गंभीर जखमी केलं. इंगळे आणि गोल्हार हे दोघेजण रक्ताच्या थारोळ्यात पडल्यानंतर संशयितांनी तिथून पळ काढला. यावेळी गोकुळनगर परिसरातील नागरिकांनी दोघांना तातडीने सांगलीतील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. याच ठिकाणी असणाऱ्या डॉक्टरांनी विनोद इंगळे हा यापूर्वीच मयत झाल्याचं सांगितलं. दरम्यान घटनेचं गांभीर्य ओळखून उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव, विश्रामबागचे पोलीस निरीक्षक संजय मोरे, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या अधिकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. तासगाव शहरासह तालुक्याच्या सर्व भागात गेल्या 2 दिवसांपासून ढगाळ हवामान तर अवकाळी पाऊस पडल्याने आगाप फळ छाटणी केलेल्या तालुक्यातील द्राक्ष बागांवर डावणी नामक रोगाचा हल्ला झाला. तर पावसाच्या पाण्याने घडकूज होण्याची शक्यता आहे. या हवामानामुळे द्राक्ष बागायतदार हवालदिल झालेत. बिघडलेल्या हवामानामुळे मात्र औषध कंपन्यांना सुगीचे दिवस आलेत. काढणीला आलेल्या खरीपाचे पावसाने नुकसान होणार आहे, तर रब्बीसाठी पाऊस उपयुक्त आहे. द्राक्ष पंढरी म्हणून तासगाव तालुक्याची देश विदेशात ओळख आहे. तालुक्यात हजारो एकर क्षेत्रावर द्राक्ष शेती केली जाते. तासगावची उच्च प्रतीची द्राक्षे आणि बेदाना देश विदेशात पाठवला जातो. गेली 3 वर्ष चक्रीवादळ आणि पावसाने तालुक्यात थैमान घातलं होतं. विरघळणी फ्लॉवरिंग स्टेजला पाऊस, धुके व ढगाळ हवामानामुळे डावणी रोगाचा मोठ्या प्रमाणात द्राक्ष बागांवर फैलाव झाला. पावसाने द्राक्षाचे घड कुजून गेले तर डावणी रोगाच्या फैलावाने हजारो हेक्टर क्षेत्र या रोगास बळी पडलं होतं. त्यामुळे शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालं होतं. सध्या आगाप फळछाटणी केलेल्या द्राक्ष बागांची पोंगा विरळणी तर काही ठिकाणी डिपिंगची अवस्था आहे. या दरम्यान डावणीचा फैलाव होण्याची दाट शक्यता असते. त्यातच खराब हवामान आणि पावसाने द्राक्ष बागायतदार चांगलाच गारठलाय. डावणी रोगाचा हल्ला रोखण्यासाठी बागायतदार महागडी विविध कंपन्यांची औषधे शेतकरी खरेदी करताना दिसत आहेत. शुक्रवारपर्यंत पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. निधी खर्चाकडे दुर्लक्ष, प्रशासकीय कामकाजात हलगर्जीपणा केल्याप्रकरणी जत तालुक्यातील संख येथील ग्रामविकास अधिकारी कल्पना गवळी आणि शेगाव प्राथमिक आरोग्य केंद्रातील कनिष्ठ सहाय्यक संगीता बुवा यांच्यावर निलंबनाची कारवाई जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक तृप्ती धोडमिसे यांनी केली आहे. धोडमिसे यांनी जत पंचायत समितीमध्ये आढावा बैठक घेतली. त्यावेळी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर दिलीप माने उपस्थित होते. या बैठकीमध्ये संखमध्ये प्रशासकीय कामात हलगर्जीपणा आणि निधी खर्चाकडे दुर्लक्ष केल्याचा ठपका ठेवत ग्रामविकास अधिकारी गवळी यांना निलंबित करण्यात आले. तसेच शेगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात कामात अनियमितता, कामे प्रलंबित या कारणावरून कनिष्ठ सहाय्यक बुवा यांना निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. निलंबित करून खात्यांची खातेनिहाय चौकशी करण्यात येणार आहे. दरम्यान शेगाव प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर हबीब नदाफ यांची बिळूर येथे तडकाफडकी बदली करण्यात आली आहे. कुपवाडसह उपनगरात परतीच्या पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातलाय. शहरातील अनेक उपनगरात नाले गटारी ओसंडून वाहत होत्या. ठिकठिकाणी रस्त्यावर पाणी साचलं होतं. 100हून अधिक घरात पावसाचं पाणी शिरलंय. त्यामुळे नागरिक, वाहनधारकांची चांगलीच तारांबळ उडाली. गेल्या आठवडाभरापासून हवेतील उष्मा वाढलेला होता. 2 दिवसांपासून ढगाळ वातावरण तयार झालं होतं. सकाळपासूनच ढगाळ वातावरण होतं. नंतर दुपारी पावसास सुरुवात झाली. सुमारे 1.5 तासाहून अधिक धोधो बरसणाऱ्या पावसाने अक्षरशः पाणीच पाणी केलंय. पाणी साचल्याने ठिकठिकाणी रस्त्यांना तळ्याचं स्वरूप आलंय. शहरातील आनंदनगर, मंगलमूर्ती कॉलनी, विद्यानगर, तुळजाईनगर, विकास कॉलनी या उपनगरात 100हून अधिक घरात पाणी शिरल्याने नागरिकांची मोठी तारांबळ उडाली. नगरसेवक विष्णू आणि त्यांच्यासह स्वच्छता निरीक्षक, मुकादम, आरोग्य कर्मचारी यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन ठिकठिकाणी तुंबलेल्या पाण्याचा प्रवाह मोकळा करून पाणी वाहतं केलं. ठिकठिकाणी पाणी तुंबल्याने रस्त्यावर गुडघाभर पाणी साचलं होतं. लक्ष्मीनगर, हडको कॉलनी, अभयनगर, शालिनीनगर, अहिल्यानगर, वाघमोडेनगर, कापसे प्लॉट या भागातही धोधो बरसणाऱ्या पावसाचं पाणी गटारी भरून पाणी रस्त्यावरून ओसंडून वाहत होतं. रस्ते चिखलमय झाले होते. भर पावसात MIDCमध्ये चाकणजवळ एक झाड मुख्य रस्त्यावरून उन्मळून पडलं. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. त्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण झाला. हवेत गारवा निर्माण झाल्याने उकाड्याने त्रस्त झालेल्या नागरिकांना मोठा दिलासा मिळालाय.
मान्सूनच्या व परतीच्या मान्सूनच्या पावसाने दडी मारल्यानंतर सकाळी कवठेमहांकाळ तालुक्यातील सर्वच भागात अवकाळी पावसाने दमदार हजेरी लावली आहे. सर्वत्र जोरदार पावसाने अक्षरशः झोडपून काढले. रब्बी हंगामातील पिकांना हा अवकाळी पाऊस लाभदायक असला तरी द्राक्ष बागांना मात्र हानिकारक आहे. या अवकाळी पावसामुळे रब्बी हंगामाचा शेतकरी वर्गात आनंददायक वातावरण निर्माण झालं असलं तरी द्राक्ष बागायतदार हवालदिल झाल्याचं चित्र कवठेमहांकाळ तालुक्यात दिसत आहे. यावर्षी परतीच्या मान्सूनच्या पावसाने दडी मारली आहे. प्रदीर्घ काळ पाऊस नसल्याने ऑक्टोबर प्रमाणे नोव्हेंबर महिन्यातही उन्हाची तीव्रता वाढली आहे. 3-4 दिवस सर्वत्र ढगाळ वातावरण होतं. सकाळी 2-2.5 तास हलक्या पावसाचा चिटका सुरू होता. मात्र 10, 10:15 वाजण्याच्या सुमारास ढगांच्या गडगडाटासह जोरदार पावसाला सुरुवात झाली. सुमारे 2-3 तास पावसाने जोरदार हजेरी लावली. कवठेमहांकाळ तालुक्यातील सर्वच भागातील गावात पावसाने अक्षरशः झोडपून काढले. घाटमाथ्यावरील कुची जाखापूरपासून घाटनांद्रे परिसरात जोरदार पाऊस पडतोय. तसेच नागज, ढालगाव, आगळगाव, चोरोची, घोरपडी, लंगरपेठ, कोकळे, रांजणी, अग्रण, धुळगाव परिसरातील गावात जोरदार पाऊस पडलाय. तसेच कवठेमहांकाळ तालुक्याच्या पूर्व भागातील मळणगाव, शिरढोण, देशिंग, हरोली, मोरगाव, हिंगणगाव, कुकटोळी यासह परिसरातील गावात अवकाळी पावसाने दमदार हजेरी लावली.